जगाच्या निर्मितीचा रहस्य उलगडायचा एक अनोखा क्षण, ज्यात अंधकारातून प्रकाशाचा जन्म होतो, असा एक दिव्य प्रसंग ज्याने संपूर्ण विश्वाला जन्म दिला. त्या क्षणी एक तेजस्वी देवी त्या अनंत अंधारातून हसत हसत प्रकट झाली. तिच्या स्मित हास्याने पूर्ण ब्रह्मांड प्रज्वलित झाले. या अद्भुत तेजस्वी देवीचे नाव आहे maa kushmanda आणि तिचीच कथा आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Viral Charcha. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपण पूजा करतो मा कुष्मांडाची, जी देवी दुर्गेचा तिसऱ्या रूपापेक्षा अधिक शक्तिशाली परंतु सौम्य रूप आहे. कुष्मांडा देवी या नावाचा अर्थ असा की कु म्हणजे थोडेसे, उष्मा म्हणजे उब किंवा ऊर्जा आणि अंड म्हणजे अंडाच्या आकाराचे विश्व, म्हणजेच कुष्मांडा देवी. अंडाच्या आकाराच्या विश्वातील ऊर्जा किंवा ज्यांनी आपल्या स्मित हास्याने संपूर्ण विश्वाची सृष्टी केली त्या देवीला अष्टभुजा देखील म्हणतात, कारण तिचे आठ हात ज्यात विविध शस्त्रे आणि वस्तू असतात. कुष्मांडा देवी ब्रह्मांडाची सृष्टी करणारी आणि जीवनात आरोग्य, संपत्ती, शक्ती देणारी देवी मानली जाते. ज्या वेळेस विश्व अस्तित्वात नव्हते, फक्त अंधकार होता, त्या काळात मा कुष्मांडाने आपल्या शक्तीने एक लहानसा कौस्मिक अंडा तयार केला, ज्यात सर्व सृष्टी आणि जीवन अडकले होते. ती अंडी म्हणजेच आपले विश्व. ती सूर्याचा केंद्रबिंदू असून सूर्यासाठी दिशा, ऊर्जेचा स्रोत आहे. तिच्या हास्याने जगातील प्रत्येक गोष्टीला जीवनशक्ती मिळाली. मा कुष्मांडाचे आठ हात असून त्यांनी कमंडलू, धनुष्यबाण, अमृतपात्र, कमळ, माळा, चक्र, गदा यासारखे शक्तिशाली अस्त्रे धरलेले आहेत. ती सिंहावर आरूढ असून तिच्या विश्वासामुळे भक्त निर्भय बनतो. गौरवाची कथा अशी आहे की मा कुष्मांडाने जगाला तयार केल्यानंतर तिच्या डाव्या नेत्रातून महाकाली, तिसऱ्या नेत्रातून महालक्ष्मी आणि उजव्या नेत्रातून मा सरस्वती या तिन्ही शक्तींचा जन्म झाला. ह्या तीन शक्तींच्या माध्यमातून शिव, ब्रह्मा आणि विष्णू या त्रिदेवांचे कुटुंब जन्माला आले. शिवाला महाकालीची पत्नी शक्ती मिळाली, ब्रह्माला मा सरस्वती आणि विष्णूला महालक्ष्मी मिळाली. मा कुष्मांडानंतर या तीन शक्तींना स्वतः समोर करून आपल्या तेजात विलीन झाली. तिच्या तेजस्विनीतूनच संपूर्ण विश्वात उष्णता, ऊर्जा आणि तेज आले. ती आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करते. तिच्या आशीर्वादाने आरोग्य, समृद्धी, यश प्राप्त होते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी मा कुष्मांडाची पूजा केल्याने नकारात्मकता दूर होते, जीवनात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते व मानसिक शांतताही लाभते. तिच्या भक्तांना भय, चिंता आणि अडचणींचा नाश होतो आणि ते निर्भयपणे यशस्वी होतात.
अशा प्रकारे माँ कुष्मांडा ही सृष्टीची निर्माती, शौर्य आणि माता यांचा अद्भुत संगम आहे. तिचे स्मित आणि कृपेचा प्रकाश आपल्याला नवरात्राच्या प्रत्येक दिवशी मार्गदर्शन करतो. देवीचे हे स्वरूप आपल्याला सदैव आनंद, शक्ती आणि शांती प्रदान करो. ही होती आजची माता कुष्मांडाची कथा. अजून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा Viral Charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.